अंडा भुर्जी तर आपण नेहमीच घरी बनवतो, पण ती बाहेर जशी गाडीवरती भेटते तशी होत नाही. पण तशी अंडा भुर्जी होण्यासाठी ती लोक एक खास सिक्रेट मसाला वापरतात. तोच मसाला आज आपण या भुर्जीमध्ये वापरूयात. तो मसाला कोणता आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सविता, स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. अंडा भुर्जी बनवण्यासाठी मी इथे चार अंडी घेणार आहे. त्याबरोबर मी इथे चार मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेला आहे. तीन हिरव्या मिरच्या, आपण हवं तर जास्तही घालू शकता. ह्या ज्या मिरच्या आहेत त्या पोपटी कलरच्या आहेत, म्हणजे या मिरच्या फारशा तिखट नाहीत. आपण डार्क कलरच्या घेतल्या तर तीन ऐवजी दोन घातल्या तरी चालतील, किंवा आपल्या घरामध्ये जास्त तिखट खात असतील तर आपण मिरच्या जास्तही घालू शकता. मिरची चांगली आपल्याला कापून घ्यायची आहे, पण बारीक जास्त बारीक कापायची नाही, कारण की लहान मुलांना ती निवडता येत नाही. आता आपण इथे मोठ्या आकाराचा टोमॅटो घेऊया. आपण हवं तर एक ऐवजी दोन घेऊ शकता. आमच्या घरात जास्त आंबट खाल्लं जात नाही, पण मला असं वाटतं की एक मोठा टोमॅटो पुरेसा आहे. तर टोमॅटोतल्या आपण बिया काढून घेऊयात. टोमॅटोतल्या बिया जर आपण भाजीत घातल्या तर घरात कुणाला किडनी स्टोन किंवा काही प्रॉब्लेम असेल तर त्यांना अधिक प्रॉब्लेम होऊ शकतो, किंवा हे टोमॅटोमुळं भाजी आणखीन आंबट होते. तर आता आपल्याला टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे. कोणतीही भाजी करताना टोमॅटोच्या बिया ह्या नेहमी काढून टाकत जा. अशा पद्धतीने आपण हा टोमॅटो चांगला बारीक चिरून घेऊयात. आपल्या इथं कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची चिरून झालेली आहे. मी एक कढई तापत ठेवते. कढई तापली की यामध्ये आपण दोन चमचे तेल घालूया. मी ते कमी तेलाचा वापर करते आणि मी या कमी तेलाचा वापर यासाठी करते की मी ते बटर घालणार आहे. दोन चमचे तेल घातले की मी एक चमचा बटर घालणार आहे. बटर चांगलं वितळलं की यामध्ये आपण घालणार आहोत चार मीडियम आकाराचे जे आपण बारीक चिरून घेतलेला कांदा आहे ते. बटर इथे वितळलेला आहे. आता यामध्ये आपण कांदा घालूयात. कांदा घातला की आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. इथे गॅसची फ्लेम मीडियम किंवा स्लो करायची गरज नाही. फास्ट गॅसवरती आपण कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घेऊया, म्हणजे भुर्जी आपली झटपट होईल, कारण कांदा भाजायला वेळ लागतो. आता इथे आपला कांदा चांगला लालसर झालेला आहे, तर यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. टोमॅटो हा चांगला आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता या टोमॅटोमध्ये आपण थोडंसं मीठ घालूया, म्हणजे टोमॅटो हा पटकन शिजला जाईल आणि आपल्याला सारखं एकसारखं परतवून घ्यायचं आहे. आता टोमॅटो घालून झाल्यानंतर यामध्ये आपण हिरवी मिरची घालूयात. इथे तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, आपण हवं तर जास्तही घेऊ शकता.
इथे आपल्या मिरच्या घालून झाल्यानंतर आपण एकदा परतून घेऊयात. आता यामध्ये आपण टाकणार आहोत आलं लसूण जे मी किसून घेतलेलं आहे. बऱ्याचदा काय होतं की आपल्याला फक्त एखादा चमचा जर आलं लसूण करायचा असेल आणि मग ते आपल्या मिक्सरला वाटलं जात नाही, तर त्यामुळे आपण इथे किसून घेतलं तरी चालेल. आता हे आपण चांगलं हलवून घेऊयात, तेलामध्ये चांगलं परतून घेऊयात. चार अंडी इथे मी फोडून घेतलेली आहे, ती चांगली फेटून घेते, पण यामध्ये मी थोडंसं मीठही ॲड करते, म्हणजे थोडंसं आणखी ते चवीला चांगलं लागेल. थोडंसं मीठ घालूया आपण, चिमूटभर मीठ घालायचं आहे फक्त. आता आपलं आलं लसणाची पेस्टही चांगली इथे तेलामध्ये फ्राय झालेली आहे. तर यामध्ये आपण मसाले घालूया घालूयात. पाच पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट म्हणजे मिरची पावडर, एक चमचा धना पावडर आणि आता आपण घालणार आहोत जो मी सिक्रेट मसाला सांगितला आहे तो म्हणजे पावभाजी मसाला. आपण कोणत्याही कंपनीचा किंवा कोणत्याही ब्रँडचा पावभाजी मसाला घालू शकता. इथे आपण एक चमचा पावभाजी मसाला घातलेला आहे. मसाला घालून झालं की आपण सर्व चांगलं परतून घेऊयात. पावभाजी मसाल्यामुळे एक वेगळीच चव येते. आता आपण इथे जी चार अंडी फेटून घेतलेली आहेत ती घालूयात. आता आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम करायची आहे, कारण की हे पटकन फास्ट गॅसवरती आपण ते हलवलं की ते अंडी त्यांच्या पटापट गाठी बनवू शकतात, गुठळ्या बनवू शकतात. आता इथे आपण पाहू शकता की अंडी टाकल्यानंतर हे आपल्याला सारखं एकसारखं असं गोल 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 फिरवून जे बाजूलाही जे अंड चिकटतं कढईला किंवा जे आपलं भांडं असेल, तवा म्हणा, कशालाही ते अंड चिकटतं तेही आपल्याला त्या भुर्जीमध्ये काढून उन्हातल्याच्या साहाय्याने ते मी पहा पहा कशी काढते तसं आपल्याला काढून घ्यायचं आहे. आपल्याला एकसारखं हलवायचं आहे म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाही आणि जरी गुठळ्या झाल्या तरी ते आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. चांगलं दोन मिनटं हे चांगलं आपलं परतून घेऊया. आपण पाहू शकता एकसारखं हलवायचं आहे. गॅसची फ्ले गॅस हा मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. आता हे आपलं चांगलं परतून झालेलं आहे. तर यामध्ये आपण मीठ घालूया. आपण दोन वेळा मीठ घातलं आहे, एक अंड फेटताना आणि एक टोमॅटो शिजताना, त्यामुळे मीठ इथे आपल्या अंदाजानुसार घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपण चांगलं फेटाळून घेऊया. इथे जी मेहनत आहे ती आपली फेटाळायची आहे आणि त्याच्या गुठळ्या बनवून हे आपल्याला कसं अंड सुटसुटीत करून घ्यायचं आहे. आपण पाहू शकता इथे मी कंटिन्यू ते हलवून घेत आहे किंवा गुठळ्या झाल्या तर ते आपण उन्हातल्याच्या साहाय्याने फोडून घेऊयात. मला इथे थोडंसं मी अर्धा टेबलस्पून बटर घातलेलं आहे. आपण नाही घातलं तरी चालेल, पण बटर नंतर घातल्यानंतरही खूप बटरचा स्वादही त्यात मस्त उतरतो.
आता हे चांगलं आपण बटर घातल्यानंतर चांगलं हलवून घेऊयात. आता यामध्ये आपण घालणार आहोत हिरवीगार कोथिंबीर, खूप सारी अशी हिरवीगार कोथिंबीर. कोथिंबीर झाल्यानंतर आपण चांगलं कोथिंबीर घालून झाल्यानंतर चांगलं हलवून घेऊया. आपण पाहू शकता किती मोकळी सुटसुटीत अशी भुर्जी झालेली आहे. रंगही खूप छान येत दिसतोय आणि वासही खूप सुंदर येतोय. आहा, खूप मस्त आपली अशी भुर्जी तयार झालेली आहे. जशी गाडीवर भेटते सेम तशी. मलाही बऱ्याचदा प्रश्न पडायचा की कशी भुर्जी बनवतात, घरी अशी का होत नाही, पण त्यांचा सिक्रेट मसाला समजल्यामुळे, त्यांची पद्धत समजल्यामुळे सेम तशी आपली भुर्जी तयार झालेली आहे. अशाच नवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या स्वाद किचन या चॅनलला लाईक करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आजची ही भुर्जी आपल्याला कशी वाटली ते नक्की सांगा आणि घरी नाश्त्याला नक्की बनवून पहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.